घर नावाचं बेट या मृणालिनी चितळे यांच्या कथासंग्रहातली ही कथा आहे. कथेचं नाव आहे नातं घराशी, त्याचा दुसरा भाग. अभिवाचक वसुंधरा पर्वते. चिनूला आणायला आजही उशीर झाला याचा अदितीला मनापासून वाईट वाटत होतं. तिने कायनॅटिकचा वेग वाढवला, पण ट्रॅफिक पोलिसाची शिट्टी ऐकून सिग्नलपाशी करकचून ब्रेक लावला. उगाच नसता भुर्दंड नको बाई. नजरेसमोर चिनूचा कंटाळलेला चेहरा तरळत होता. आज इंटरव्ह्यूला एवढा वेळ लागेल असं वाटलंच नव्हतं. 25 एक जणांना एकाच वेळी बोलवून ठेवलं होतं, म्हणजे नोकरी मिळण्याचा चान्स कमीच, पण तरीसुद्धा प्रयत्न तर करायला हवाच आहे. बरं तर बरं, इंटरव्ह्यूमध्ये वैयक्तिक प्रश्न नाही विचारले, नाहीतर घटस्फोटीत बाई, शिवाय पदरी एक मुलगी असं म्हटल्यावर नजरेत आधी कीव तरळणार, मग खोदून खोदून माहिती विचारली जाणार. कोणे एकेकाळी आपण पिढीच्या एकुलत्या एका मुलाची बायको होतो हे कळल्यानंतर सहानुभूतीची छटा अधिक गडद हो जाणार किंवा मनात संशय तरी येणार. अशी ही ऐशारामात लोळलेली बाई आपल्याकडे 4-5 हजारावर काय काम करणार आणि किती टिकणार या भावनेने बहुधा नकार दिला जाणार, कधी तोंडावर तर कधी नंतर. शिवाय दरवर्षी हजारोंच्या देणग्या देणारे पीडी आपल्या सुनेला पुरेशी पोटगी देत असणारच हे गृहीत धरून पुढे पाठीमागे कुजबुजही होणार. लग्न मोडून आपण परागच्या आयुष्यातून दूर होऊ शकलो, पण आपल्या आयुष्यावर बसलेला पिढीचा शिक्का मात्र आपल्याला पुसता आला नाही. हे कधीच का शक्य होणार नाही? निदान त्यांची ठेव असलेली चिनू आपल्या घरात असताना तरी नक्कीच नाही. चिनूसाठी, आपल्या नातीसाठी म्हणून त्यांचा जीव तुटतोय हे मला कळतंय. सारं घर आपल्या तालावर नाचायला लावणाऱ्या या माणसाचा अहम, चिन्मयीचा ताबा स्वतःकडे आला नाही, त्यामुळे प्रचंड दुखावला गेलाय. आज ना उद्या ते तिला नक्की घेऊन जाणार या कल्पनेने ती स्वतः दचकली. एक दिवस चिनू जाणार या वास्तवापेक्षा तिच्या जाण्याचा आपण किती थंडपणे विचार करू लागलो या जाणीवेने ती आणखीच दचकली. ती क्लासपाशी पोचली तेव्हा चिनू बाहेरच्या पायऱ्यांवर बसून पेंगत होती. तिचा जीव गलबलला. तिला पाहून चिनूचा चेहरा उजळला. मा, डान्सची कॉम्पिटिशन आहे, त्यासाठी टीचरनी 500 रुपये मागितलेत. 500? हो, ग्रुप डान्ससाठी सगळ्यांनी एकसारखी चणिया चोळी आणायची ना. घेऊ ना ग मी भाग.
हो घे ना, अदिती म्हणाली. दर महिन्याला पीडीकडून येणारे पैसे नाहीतरी आपण फक्त चिनूसाठी वापरतो. त्या घराशी काही आपल्याला जुळवून घेता आलं नाही, पण याची शिक्षा चिनूला मिळू नये म्हणून ते पैसे आपण आपल्यासाठी, आपल्या घरासाठी कधीच वापरत नाही. तेवढाच कुठेतरी जपलेला स्वाभिमान, आणि तो तरी अजून जिवंत आहे, हे काय कमी आहे? त्या घरात राहिलो असतो तर आजी आणि आईसारखं आपण सुद्धा एक दिवस देशपांडे घराण्यातल्या पुरुषार्थापुढे शरणागत झालो असतो का? अर्थात परागकडे असा कोणता पुरुषार्थ होता की ज्याच्या पुढे आपण लपून जावं? अहो, पिढीकडे निदान अफाट कर्तृत्व आहे. परागकडे फक्त वडिलांच्या नावाचा वारसा आहे. त्यांच्या वृत्तीतली अरेरावी आहे. आजोबांच्या स्वभावातले रंगढंग आहेत. गाड्या उडवणं, मुली फिरवणं आणि लाखा लाखाच्या बढाया मारणं याशिवाय दुसरं काय केलंय त्यांनी? याच परागच्या एकेकाळी आपण प्रेमात पडलो होतो. त्याचे वडील उद्योगपती आहेत आपल्याला माहिती होतं, पण ते किती प्रचंड श्रीमंत आहेत याची कल्पना नव्हती आपल्याला. अर्थात आपल्या या सांगण्यावर कोण विश्वास ठेवणार? रूपाच्या जोरावर भला मोठा मासा जाळ्यात पकडलाय अशा नजरेने प्रत्येक जण आपल्याकडे पाहत होता. आपण तर पार भांबावून गेलो होतो. पिढींना पहिल्यांदा भेटलो तेव्हा एखाद्या बॉसप्रमाणे त्यांनी आपला इंटरव्ह्यू घेतला होता. वडील प्राध्यापक, आई गृहिणी, भाऊ बँकेत नोकरी आणि शनिवारात घर, शिक्षण बीकॉमच्या शेवटच्या वर्षाला. त्यांच्या कोणत्याच अपेक्षेत आपण उतरत नसल्याचं त्यांच्या नजरेतून जाणवत होतं. तरीही त्यांनी परागला आपल्याशी लग्न करण्यापासून परावृत्त करण्याचा प्रयत्न केला नाही. तो ऐकणार नाही असं वाटत होतं का आपल्याला हव्या त्या चौकटीमध्ये बसवता येईल अशीच ही मुलगी आहे असा त्यांना विश्वास होता. घर आलं तशी आदितीची विचारांची साखळी तुटली. तिने दार उघडलं. पश्चिमेकडच्या खिडकीतून आलेला संधीप्रकाश घरभर पसरला होता. घरात शिरताच चिनूचा चिवचिवाट सुरू झाला. आदितीने केलेले परोठे खाता खाता तिने तिला दिवसभराचा वृत्तांत ऐकवला आणि हात धुवून ती खेळायला पळाली. चिनूचं चालणं, डोळ्यातली चमक, कुरळे केस थेट पिढीसारखे आहेत. तिला बघितलं की कुणीही म्हणायचं की ही नात आजोबांवर गेली आहे. या एका वाक्याने ते जाम खुश व्हायचे. तिच्यासाठी वाटेल ते करायला तयार असायचे. अक्षरशः जीव पाखडायचे. त्यांच्या दृष्टीने ती चिनू त्यांच्या एकट्याची अनामत होती. तिचा ताबा आपल्याला देताना त्यांचा अहम तर दुखावला गेलाच, पण प्रचंड मानसिक धक्काही त्यांना बसला. त्यांनी वरून काही दाखवलं नसलं तरी आपल्याला येणारी त्यांची धमकीवजा पत्र तीही कायद्याच्या कचाट्यात सापडू नयेत म्हणून तिराहिताच्या नावाने लिहिलेली.
तसं पाहिलं तर पिढींनी आपल्याला परागची बायको म्हणून कधीच स्वीकारलं नाही. तसंच त्यांच्या नातीची आई म्हणून सुद्धा. आपल्यालाही ते कायमचे दूरस्थ वाटले. आपले सासरे वाटलेच नाहीत, परागचे डॅडी वाटले नाहीत. आपल्या दृष्टीने ते पिढीच राहिले. या प्रसंगानंतर तर आपण त्यांचा उल्लेख बॉस असा करायला लागलो आणि पुढे पुढे पराग सुद्धा त्यांच्या पाठीमागे त्यांना बॉस म्हणायला लागला. तो प्रसंग खरोखर आपल्या आयुष्याला कलाटणी देणारा ठरला. आपली मूल्य, आपली विचारधारा, आपल्या आयुष्यासंबंधी अपेक्षा याविषयी मुळापासून विचार करायला भाग पाडणारा तो प्रसंग. तिला आठवत होतं. लक्ष्मीपूजनाचा दिवस होता. सकाळी अचानक इन्कम टॅक्सची माणसं दारात उभी राहिली. त्यांचा पवित्रा पाहून आपणच नाही तर पराग सुद्धा भांबावून गेला. त्यांनी धान्याचे डबे उपसले, पिठाचे डबे उलटे केले, बेडरूममध्ये घुसून अंथरुणं पांघरुणं उसकटली. आपण पिढीना शोधायला गेलो तेव्हा ते चक्क डायरीची पानं फाडून गिळत होते. तिडीक शिरली डोक्यात. पुढचे 2 दिवस त्या मगरूर लोकांपुढे हात जोडून पिढी उभे होते. शॅम्पेनच्या बाटल्या पुढे करत होते. आईने स्वतःला एका खोलीत बंद करून घेतलं होतं आणि त्याच वेळी आपल्या बाबांना हार्ट अटॅक आला. तर सोबत पोलीस घेऊन आपल्याला हॉस्पिटलमध्ये जावं लागलं. केवढा लाजीरवाणा प्रसंग होता तो. दुसऱ्या दिवशी पीडी कंपनीकडे किती थकबाकी आहे याचे आकडे वर्तमानपत्रात प्रसिद्ध झाले आणि ते पाहून आपले डोळे फिरले. आणि त्यानंतरची 3-4 दिवसानंतरची संध्याकाळ. आई आणि पीडी बंगल्यासमोरच्या हिरवळीवर खुर्च्या टाकून बसले होते. एकाएकी पीडींचा चढाच आवाज कानावर आला. This is a part of business, part of my life. नसेल झेपत तर आत्ताच्या आत्ता चालती हो. हीच नाटकं काही वर्षापूर्वी केली होतीस तेव्हा परागसाठी जीव अडकला होता ना तुझा. त्याला आता बायको आहे, तुझी गरज नाही उरली या घरात, मला तर कधीच नव्हती. असं ह्या दोघांचं संभाषण. एखाद्या ऐतिहासिक नाटकातलं स्वगत म्हणावं तशा आवेशात ते बोलत होते आणि थांबायलाच तयार नव्हते. कंपनी उभी करताना काय काय करावं लागलं हे तुला काय माहीत? त्यासाठी रक्त आटवलंय मी. मला माझी स्वतःची आयडेंटिटी हवी होती. नानासाहेबांचा मुलगा म्हणून जगायचं नव्हतं मला. त्यांचा ठसा उमटू द्यायचा नव्हता माझ्या चारित्र्यावर. आणि त्यासाठी मी दिवसरात्र कष्ट केले आणि त्याची फळं भोगताय तुम्ही. तुम्हाला परदेश प्रवास हवा, समाजात प्रतिष्ठा मिळवण्यासाठी लाखोंच्या देणग्या द्यायला हव्यात आणि हा सारा पैसा मी स्वतःच्या हिमतीवर मिळवलेला आहे. आणि तू तू दीड दमडीची चिल्लर बाई मला शहाणपणा शिकवतेस? या वाक्यासरशी त्याने हात उगारला होता आणि आपण डोळे घट्ट मिटून घेतले होते. हे सगळं ऐकल्यावर आईंची काय अवस्था झाली असेल याचा विचार करीत कितीतरी वेळ रड रड रडलो होतो. रडता रडता एका क्षणी असं जाणवलं होतं की या घराण्यातल्या मागच्या 2 पिढ्यातल्या स्त्रियांनी रडत रडत आयुष्य काढलेलं आहे. त्यांचं नातं जुळलंय ते फक्त या घराशी, घरातल्या माणसांशी नाही. घर तुटू नये म्हणून अतर्क्य अशा तडजोडी करीत त्या सगळ्या जगल्या आहेत. त्यांचं जगणं हे जगणं नाहीच आहे. नवऱ्याच्या वागण्यामुळे झालेली ती रिॲक्शन आहे आणि हे त्यांचं तरी त्यांना उलगडलं असेल का? मावशी आजी नेहमी म्हणायच्या की दुधात साखर विरघळावी तशी एकरूप झाली हो सुमी देशपांड्यांच्या घराशी. पण त्यात कौतुका एवढाच उपरोध सुद्धा असायचा. तो पोचायचा का आजींपर्यंत? निश्चित पोचत असणार. नानासाहेब गेल्यावर आजीनी आपल्या आयुष्यातून त्यांना जणू हद्दपार करून टाकलं होतं. नाकातली चमकी, नॉनव्हेज खाणं, स्लीवलेस घालणं सगळं सगळं त्यांनी सोडून दिलं होतं. जगाच्या दृष्टीने महान पातिव्रत्याचं हे लक्षण ठरलं खरं, पण प्रत्यक्षात मात्र त्यांना स्मृतीतून पुसण्याचा तो एक असहाय्य प्रयत्न असावा त्यांचा. नानासाहेब गेल्यावर त्यांचं एकदा सुद्धा नाव आजींच्या ओठावर आलं नाही, ना त्यांची त्यांनी कधी आठवण काढली. उलट आपल्या पत्नीशी प्रामाणिक राहणारा त्यांचा प्रभाकर त्यांच्या दृष्टीने लाख मोलाचा माणूस ठरला. पिढींची बेदरकार वृत्ती आजींपर्यंत पोहोचूच शकत नाही आणि आईंसारख्या सात्विक वृत्तीच्या बाईला पिढींशी जुळवून घेता आलं नाही. पैसा मिळवण्यासाठी ते करीत असलेल्या अशक्यप्राय तडजोडी, त्यांच्या कोटी कोटींच्या उलाढाली त्यांना कधी समजूच शकल्या नाहीत आणि त्यामुळे पैशाने येणारी सुखसुद्धा त्यांना उपभोगता आली नाहीत. त्यांचा हा आत्यंतिक साधेपणा ही शेवटी पिढींच्या वागण्यामुळे आलेली रिॲक्शनच असू शकते. आपल्याला मात्र असं जगणं अशक्य नव्हतं. ज्या घरातल्या झाडाचं पान सुद्धा पिढीच्या संमतीशिवाय हलूच शकत नव्हतं, त्या घराशी आपलं नातं जुळू शकणार नव्हतं. परागला हे सगळं सांगण्याचा प्रयत्न केला आपण, तो व्यर्थ आहे हे माहीत असूनही केला. पण मग नंतर एक दिवस चिनूला काखोटीला मारून आपण घर सोडलं. सोडताना वाटलं की निदान आईना विचारावं, येता का माझ्याबरोबर, एक संधी आहे ही. पण असे निर्णय ज्याचे त्याने आपणहून घ्यायचे असतात, जे मनापासून करावंसं वाटतं ते करण्याची संधी आली असूनही करता आलं नाही की अजूनच वाईट वाटतं. आपल्याला त्यांना दुखवायचं नव्हतं. आपण ते घर सोडलं. कोर्टातर्फे चिनूचा ताबा आपल्याला मिळाला, पण पीडीसारख्या माणसाला हे सहन होणं शक्य नव्हतं. तिला परत आणण्यासाठी त्यांच्या नाना खटपटी चालू आहेत. चिनूला देण्यात येणाऱ्या भल्या मोठ्या भेटी, आपला हक्क शाबित करण्यासाठी तिच्या घेतलेल्या गाठी भेटी, परागची तिच्याबाबतची उदासीनता, या सगळ्याचा तिच्या कोवळ्या मनावर काय परिणाम होत असेल, या सगळ्याचा अन्वयार्थ ती कसा लावत असेल कुणास ठाऊक.
कोर्टाचे नियम कितीही आपल्या बाजूने असले तरी पीडीसारखा सत्तापिपासू माणूस तिला एक ना एक दिवस आपल्यापासून हिसकावून नेणार आहे. हे कटू सत्य आपल्याला पचवायला लागणार आहे. त्यापायी होणारी चिनूची भावनिक परवड बघणं आपल्याला फार फार अवघड जाणार आहे. कधी कधी वाटतं आपण आजी आणि आईंसारखं आहे ते आयुष्य स्वीकारून घर सोडलं नसतं तर आजच्यापेक्षा अधिक स्वास्थ्य लाभलं असतं नक्की. निदान चिनूचं भाव विश्व तळापासून ढवळलं गेलं नसतं. आजी, आई आणि आपण, आणि मग कदाचित चिनू सुद्धा मेणाचे पुतळे बनून राहिलो असतो. आज आपल्या आयुष्यात कष्ट आहेत, धडपड आहे, उद्याची चिंता आहे, नोकरीची अनिश्चितता आहे, उन्हात तळपणं आहे, रांगेत उभं राहणं आहे, पण तरीही हे जगणं आहे. कुणाच्या तरी हुकमाला मनाविरुद्ध दिलेला हुंकार नाही किंवा रिॲक्शनही नाही. आज नाही तर पुढे कधीतरी भविष्यामध्ये चिनू हे सगळं समजून घेऊ शकेल का? दाराची घंटी वाजली. लतिकेला दारात बघून तिला आश्चर्य वाटलं. या ना, ती मनापासून म्हणाली. लतिका आत येऊन बसली. तुम्ही बऱ्या आहात ना आई? खूप दमलेल्या दिसता. मला दमायला काय झालंय? तूच दिवसभर नोकरी करून दमली असशील. मी देते तुला चहा करून. काहीतरीच काय, शिवाय आज एके ठिकाणी इंटरव्ह्यूला जायचं होतं, त्यामुळे मी रजाच टाकली होती. असू दे असू दे, तरी तू बैस, असं म्हणत लतिका आत गेली. तिला वाटलं की मनापासून करावीशी वाटते अशी गोष्ट करण्याचा अधिकार आपल्याला फक्त या घरात आहे. लतिका चहा करेपर्यंत आदितीने चिनूला बोलवून आणलं. आजीला पाहून ती जाम खुश झाली. दोघींच्या रंगलेल्या गप्पा गोष्टी पाहताना आदितीला वाटलं, पिढींच्या घरात आई आहेत याचा केवढा आधार वाटतो आपल्याला. इतक्यात लतिकाचा मोबाईल वाजला. पलीकडून पिढींचा खणखणीत आवाज आला. लतिका, आहेस कुठे तू? आईला सुद्धा न सांगता गेलीस? सकाळी पेट्रोल टाकलं नाहीस? माझी महत्वाची अपॉइंटमेंट चुकली. तुझं डोकं ना आजकाल. पिढी तिकडून गरजत होते. मी चिनूकडे आहे. त्यांच्या दोन वाक्यात फट मिळतात, लतिका म्हणाली. Then it's okay. तिला तयार करून घेऊन ये. तूही नीट तयार होऊन ये. तुझ्या त्या जाड्या भरड्या साड्या आज तरी काढू नकोस. मागच्या महिन्यात चेन्नईहून आणलेली घाल. You know who are Rajiv and Rashmi. And असं कर, चिनूला फोन दे बघू. चिनूशी बोलताना पिढींचा आवाज आपसूक हळूवार झाला. आदिती, चिनूला तयार करतेस का? आज ना आम्ही बाहेर जेवायला जाणार आहोत. पराग सिंगापूरहून आलाय ना म्हणून, लतिका म्हणाली. त्याचं आणि संजोतचं लग्नाचं नक्की झाल्याचं सांगणं तिने टाळलं. आजी, अगं कुठे जायचंय आपल्याला? मेरिडियन हा शब्द ऐकल्यावर चिनूचे डोळे चमकले. मा, मी आबाने दिवाळीत दिलेला टॉप घालते हो, असं म्हणत ती आत पळाली. ती नखशिखांत तयार होऊन बाहेर आली. आदितीला तिच्यात उगाचच सुमतीबाईंचा भास झाला.
मा, तू पण चल की, आपल्याच नादात चिनू म्हणाली आणि आपण काहीतरीच बोलून बसलो या जाणीवेने भांबावून गेली. लतिकेच्या डोळ्यात नकळत पाणी तरळलं आणि अदितीने न बोलता चिनूला थोपटलं. त्या दोघींना दारापर्यंत पोचवून अदिती घरात आली. घरात आता ती एकटी असून सुद्धा पिढींच्या भरल्या घरात जाणवायचा तसा एकाकीपणा तिच्या अंगावर धावून आला नाही. या घराशी असलेलं तिचं नातं तिला मनोमन जाणवलं आणि तिने खिडकी उघडली. पश्चिमेचा मंद वारा घरात जुळजुळत आला. तिने तो श्वासात भरभरून घेतला. आता तिला खूप मोकळं आणि हलकं वाटत होतं. समाप्त.